नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण फक्त अर्ध्या तासामध्ये एकदम टेस्टी पावभाजी कशी बनवायची ते पाहूया. तर कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा बटर घालायचा आहे. बटर आवडत नसेल तर तेल वापरा. एक चमचा जिरं घालायचं आहे, बटर लाल होऊन द्यायचं नाही आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक कापलेला, तर थोडासा परतून घ्यायचा आहे. ह्या भाजीला जास्त मेहनत करायची नाही आहे, जास्त परतायचं पण नाही आहे. एक चमचा लसूण अद्रक पेस्ट ठेचलेला, एक मोठा टॅमॅटो घेतलेला आहे बारीक कापलेला. आता याच्यामध्येच टाकून घ्यायचे आहे मटार, फ्रोझन मटार घेतलेला आहे मी. कोथिंबीर टाकायची आहे एक मूठभर. आता याच्यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. तर धणा पावडर घेतली आहे 1.5 चमचा, जिरा पावडर घेतली आहे 1.5 चमचा, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तिखट पाहिजे असेल तर थोडीशी तिखट मिरची पावडर वापरा. 2 चमचे घेतलेला आहे पावभाजी मसाला, अर्धा किलोचं मेजरमेंट आहे बटाट्याचं. आणि ही भाजी 4 माणसं मनसोक्त खाऊ शकता. मीठ टाकायचं आहे चवीनुसार, थोडंसं परतून घ्यायचं आहे, जास्त परतायची पण गरज नाही आहे. अर्धा किलो मी बटाटे उकडून बारीक कापून घेतलेले आहेत. नवीन बटाटा असला तर लवकर आकसतो, त्याच्यामुळे तो गरम गरमच वापरा, म्हणजे मॅश करायला पण सोपं जातं, लवकर मॅश होतो. आता याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा ग्लास पाणी, मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि पावभाजीच्या मॅशरनी चांगलं बारीक करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. फक्त अर्धा तास लागतो ही भाजी बनायला. बटाटे आधी उकडायला ठेवायचे, लगेच कांदा टॅमॅटोची तयारी करायची, कापून घ्यायचा आहे आणि मग पटकन लगेच बटाटा उकडला की सोलून पटकन भाजी करून घ्यायची पावभाजी फक्त अर्ध्या तासामध्ये. आता याच्यामध्ये किती पातळ घट्ट ठेवायचं आहे त्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा थोडंसं घट्ट वाटतंय, अजून थोडं पाणी टाकायचं कारण बटाटा थंड झाला ना की आकसून घेतो, परत अजून घट्ट होते भाजी. आता चवीसाठी याच्यामध्ये फक्त 2 चमचे साखर टाकायचे आहे, भाजीला टेस्ट येते एकदम. 1 चमचा टाकायचे आहे कसुरी मेथी, मी बारीक करून ठेवलेली, असले तर टाका, नसली तरी काही हरकत नाही आहे. आता एकच उकळी येऊन द्यायची, भाजी आपली तयार झालेली आहे. वरून नंतर खाताना बटर टाकायचं आहे, तव्यावर बटर टाकायचं आहे किंवा तूप टाकून दोन्ही बाजूनी पाव छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. आता ही जर पावभाजी तुम्ही खाल्लीत ना तर सगळीजणं तुम्हाला परत परत बनवायला सांगतील, इतकी टेस्टी पावभाजी बनते. तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.